मराठीमधील अशी सिक्वेल चित्रपट ज्यांची की तुम्ही नक्कीच वाट बघतायत बघा, त्याविषयीच आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते बघूयात. 2016 साली एक सिनेमा रिलीज झाला होता, ज्याने की मराठी इंडस्ट्रीचा कायापालट करून टाकला. ज्या सिनेमाचं नाव होतं बघा सैराट. सैराट या सिनेमाने 100 कोटींच्या पुढे कमाई केली आणि सर्वजण तेव्हापासून वाट बघत होते की या सिनेमाचा सिक्वेल जे आहे ते येणार. तर एक खरी गोष्ट जर सांगायला गेली तर 2025मध्येच या सिनेमाची जी अभिनेत्री होती रिंकू राजगुरू, ती स्वतः म्हटलेली आहे की यावरती थोडंफार डिस्कशन देखील झालेलं आहे. त्यांनी यावर्षी थोडाफार नागराज मंजुळेशीही बोलल्या, परंतु आणखी काही कन्फर्म नाही की या सिनेमाचा दुसरा भाग जो आहे सैराट 2 येऊ शकतो. हे फक्त वाऱ्यावरच्याच गोष्टी आहेत की सैराट 2 हा सिनेमा येईल, परंतु या सिनेमाचा कन्फर्म दुसरा पार्ट येईल का नाही हे सांगता येत नाही. त्यानंतर फॅन्ड्री हा सिनेमा देखील रिलीज झाला होता बघा. याही सिनेमाचा खूप जणांना वाटतं की दुसरा पार्ट जे आहे ते येऊ शकतो. तर त्याही सर्वांसाठी मी अतिशय एक वाईट गोष्ट ही सांगू इच्छितो की फॅन्ड्री हा सिनेमा जो आहे याचाही दुसरा पार्ट काही येणार नाही. त्या सिनेमाची कथा जी आहे त्याच ठिकाणी संपलेली आहे आणि दुसरा भाग या सिनेमाचा काही येणार नाही. फॅन्ड्री हाही सिनेमा येऊ शकत नाही. परंतु आता तिसरा सिनेमा जे आहे बघा, याच्याविषयी तर सगळ्या जणांना वाटतंय की या सिनेमाचा तर तिसरा पार्ट नक्की यायला पाहिजे, दुसरा पार्ट जे आहे ते नक्की यायला पाहिजे. कारण की या चित्रपटाच्या दुसऱ्या पार्टची अनाऊन्समेंटही झाली होती. स्वतः दिग्दर्शक जे आहेत केदार शिंदे यांनी अनाऊन्समेंटही केली होती 2-3 वर्षापूर्वी आणि ते म्हटले होते की दुसरा भाग येणार. हो मित्रांनो, मी बोलत आहे जत्रा या चित्रपटाविषयी. जत्रा हा पहिला पार्ट जो आहे अक्षरशः प्रेक्षकांनी डोक्यावरती उचलून धरला होता आणि या सिनेमाचा दुसरा भाग येणार म्हटल्यावरती प्रेक्षक जे आहेत यांच्यामध्ये खूप उत्सुकता देखील वाढली होती. जत्रा 2 या सिनेमाची अनाऊन्समेंटही झाली, परंतु आता काहीच दिवसांपूर्वीच मी एक इंटरव्ह्यू ऐकला ज्यामध्ये की जत्रा या सिनेमाचे टोटल अभिनेते, दिग्दर्शक होते आणि स्वतः केदार शिंदे असं म्हटले की जत्रा 2 जे आहे हा चित्रपट येणार होता, सध्याही तो येऊ शकतो असं ते म्हटले. कारण की जत्रा या सिनेमाची जी सॉरी जत्रा 2 या सिनेमाची जी गोष्ट होती, स्टोरी होती, ती त्यांनी बऱ्यापैकी लिहिली देखील होती, परंतु ती त्यांना थोडीफार कोणत्या तरी चित्रपटाशी जुळल्यासारखी वाटत होती, म्हणजे की सेम स्टोरी आहे असं त्यांना वाटत होतं. त्यामुळे त्यांनी जत्रा 2 हा चित्रपट जो आहे ते होल्डवरती टाकलेला आहे. सध्या ते या चित्रपटाची स्टोरी रिराईट करत आहेत, परत ती स्टोरी जी आहे ते लिहित आहेत. त्यामुळे हा सिनेमा सध्या होल्डवरती आहे बघा. नाहीतर आतापर्यंत हा सिनेमा आला असता, परंतु स्टोरी या इशूमुळेच हा सिनेमा आणखी रिलीज झालेला नाही. मीही या सिनेमासाठी खूप एक्सायटेड आहे बघा, कारण की जत्रा 2 हा सिनेमा तर अक्षरशः जत्रा हा चित्रपट तर माझ्या लहानपणीची आठवण आहे. तुम्ही नक्की बघितलेला असेल. तुमचं मतही बाकी सर्व जे चित्रपट आहेत किंवा हा चित्रपट आहे जत्रा 2 याविषयी मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. धन्यवाद. Thank you.